नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.
जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी आज पॅन्थरचा चौथा दिवस उपोषणाचा या ठिकाणी उजळलेला आहे.
नमस्कार, जय भीम. कसे आहात आपण सर्व? Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलच्या वतीने नूतन वर्षाभिनंदन 2024. आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बातमी आहे मुंबई दादर येथून. दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी रेल्वे स्थानक असं नाव देण्यात यावं या मागणीसाठी पॅन्थर संघटनेचे राहुलभाई सोलंकी, रोहितभाई जाधव आणि सुनीलभाई जाधव यांनी दादर चैत्यभूमीवर उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आज चौथ्या दिवशी 12 जानेवारी 2023 रोजी, माफ करा 24 रोजी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात या भीमसैनिकांवर पोलिसांनी कलम 188 34 भादवी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. उपोषणकर्त्यांवर पण या निमित्तानं अन्याय होतो हे पुढे आलेलं आहे. मात्र पोलिसांनी कितीही गुन्हे दाखल केले तरी आम्ही मागे हटणार नाही, कारण आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत असं या उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. तुम्ही जेवढे गुन्हे दाखल कराल तेवढं लढण्याचं आम्हाला बळ मिळेल असंही या भीमसैनिकांनी सांगितलेलं आहे. उपोषणकर्त्या भीमसैनिकांमधील पॅन्थर सुशीलभाई जाधव काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
जय भीम, जय शिवराय.
या ठिकाणी आज पॅन्थरचा चौथा दिवस उपोषणाचा या ठिकाणी उजळलेला आहे. मी रात्री पण 2 वाजता लाईव्ह होतो या संदर्भामध्ये आणि आतापर्यंत आज चौथा दिवस उजळलेला आहे. प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली जात नाही, परंतु प्रशासन आमच्या मुलांच्यावर, आमच्या भीमसैनिकावर कशा प्रकारे गुन्हे दाखल करते तो त्यांना वेळ भेटतो. आत्ताच नुकताच या शिवाजी पार्कचे पोलीस स्टेशनचे PI साहेबांनी आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी. उपोषणकर्त्यावर पण अन्याय होतो, या देशातली घटना आहे. आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गाने, सत्याच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करतोय, त्याला देखील आम्हाला नोटीस दिली, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी राहुलभाई सोलंकी, रोहितभाई जाधव आणि मी स्वतः सुशीलभाई जाधव, आमच्या तिघांच्या पण या ठिकाणी शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या मधून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे एकतर तुम्ही आमच्यावर अन्याय करायचा तर करायचा आणि त्याच्या पलीकडे हे असे काम पण करायचे. सरकारला विनंती करतो आता पण का असे कितीही गुन्हे दाखल झाले, असे कितीही गुन्हे दाखल झाले, माघार कधी हटणार नाही, कारण का लेकरं बाबासाहेबांची आहेत. हे लक्षात असू द्या, ही लेकरं बाबासाहेबांची आहेत. ऊन ना वारा ना पाणी आम्ही या ठिकाणी घेणार, परंतु या लढ्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढणार, हे देखील लक्षात असू द्या. तुम्ही अशा किती नोटीस द्या, आम्हाला जेलमध्ये टाका. मी माझ्या कालच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला तुम्ही मारले तर चालेल, आम्हाला गोळ्या घातल्या चालेल, परंतु लढा आमचा शेवटपर्यंत राहील. जोपर्यंत आमच्या दादरच्या स्टेशनला चैत्यभूमी स्थानक भेटत नाही नाव, तोपर्यंत ह्यो आमचा लढा असाच जाहीर राहील. अशा नोटीस चळवळीसाठी आम्ही खूप घेतलेले आहेत आणि चळवळीसाठी आम्ही आमचं आयुष्य त्याग केलेलं आहे. या नोटीसनी आमच्या पॅन्थरांना कुणालाही फरक पडत नाही. उलटा अशा जेव्हा जेव्हा नोटीस येतील तेव्हा तेव्हा आमचा लढण्याचा जो निर्धार आहे तो त्या ताकदीने परत वाढेल, लक्षात घ्या. मी तर म्हणतो अजून गुन्हे दाखल करा, आमची अजून ताकद या ठिकाणी वाढेल आणि आम्ही अजून अधिक पद्धतीने तिथल्या जातीवादी प्रशासनावर आम्ही चढायला तयार होत. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.
जरा आराम कर. हा, बोल. अरे नाही, तू, मी आहे, माझ्यावर विश्वास आहे ना तुला? नाही, मी जेल आहे. काय असेल मला फोन कर. चला. हा. अरे मी आहे ना, तू का टेन्शन घेतो? हा? काय असेल माझा नंबर याच्याकडे आहे.